आपल्या सर्वांना प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र दास सर यांचं मनोगत या ठिकाणी ऐकायचं आहे आणि मी त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
Kurduwadi फेस्टिवलची ही जी कल्पना जी पूर्वी संजय टोनपे यांनी चांगली राबवलेली होती, मध्यंतरीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये थोडासा खंड पडलेला होता. राजेश पवार यांच्या आर्यन अकॅडमीच्या सहकार्यानं आपल्या या kurduwadi फेस्टिवलची पुन्हा नव्याने सुरुवात झालेली आहे. याबद्दल मी संजय टोनपे, त्यांचे सगळे सहकारी, राजेश पवार आणि त्यांचे सगळे मित्रमंडळ, हे सगळे देणगीदार, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि स्वागत करतो. ही जी सगळी छोटी छोटी मुलं आहेत शालेय वयामधली, त्यांना नृत्य शिकवणं आणि त्यातून त्यांच्या एका कलेचा विकास करणं ही गोष्ट वरवर कितीही सोपी वाटली तरी ती फार कष्टाची पण सौंदर्यपूर्ण असते. मगाशी आल्यापासून मी बघतोय ही सगळी जी छोटी मुलं आहेत ती इतकी आनंदी आहेत की त्यांना कधी एकदा स्टेजवर जातोय आणि आपलं नृत्य सादर करतोय अशी अधीरता त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे ही काही भाषण करण्याची वेळ नाही, पण तरीसुद्धा मी राजेश पवार यांचं मनापासून अभिनंदन करणार आहे की आपल्या गावाचं वैशिष्ट्य म्हणून या अकॅडमीकडे सध्या बघितलं जातं. आपल्याला माहिती आहे की सध्या जी समाज माध्यमं आहेत त्याच्यामध्ये नृत्य ही एकदम पॉप्युलर अशी गोष्ट आहे आणि माणूस हा जन्माने नृत्य करणाराच आहे. तुमचं प्रत्येकाचं चालणं बघा वेगळं असतं, आपलं बोलणं वेगळं, आपले हावभाव वेगळे, आपल्या केसांची रचना वेगळी, आपली कपड्यांची आवड वेगळी, हे सगळं कलेचाच एक भाग असतो. अगदी लहान मूल सुद्धा 1 वर्षाचं असलं तरी आईकडं असा हट्ट धरत असतं की मला हा शर्ट नको, मला हा फ्रॉक नको, तो फ्रॉक पाहिजे, हा फ्रॉक पाहिजे. म्हणजे ईश्वराने आपल्याला जन्मताच कलेची आवड दिलेली आहे. मी इथल्या पालकांचं अभिनंदन करतो की ही आवड जोपासण्यासाठी त्या मुलांना घरातून मदत करावी लागते, ती करण्यासाठी हे सगळे पालक या ठिकाणी उपस्थित राहिलेले, खरोखर ही फार कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. दक्षिणेकडे संजीव, प्रत्येक घरामध्ये नृत्य शिकवलं जातं. प्रत्येक घरामध्ये त्यांचे गुरु असतात, त्यांच्या शाळा असतात. म्हणजे आपलं जे पारंपरिक शिक्षण आहे ते घेता घेता दररोज नृत्य केलं पाहिजे, कारण नृत्य करणं म्हणजे भक्ती करणं आणि परमेश्वराची आराधना करणं.
ही जी त्यांची समज आहे ती अत्यंत उच्च दर्जाची आहे. त्यामुळे पवार सरांच्यामुळं आपल्या परिसरातल्या तालुक्यातल्या लोकांना ही जी dance ची आवड निर्माण झालेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या सगळ्या दानशूर लोकांना माझी विनंती आहे की कुठलाही मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं की पैसे लागतात आणि तुमच्यासारख्या चांगल्या देणगीदारांनी, तुम्ही पण कष्टानेच पैसे मिळवतात, पण त्यातला थोडासा वाटा तुम्ही या अकॅडमीसाठी द्यावा, या मुलांच्या आनंदासाठी द्यावा. ईश्वर तुम्हाला कित्येक पटीनं आणखीन काही देऊ शकेल एवढी मला नक्की खात्री वाटते. आपल्या सगळ्यांचं मी